हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आम्ही आलोय गावी आणि आता गावाला आल्याच्या नंतर ना बरेचसे कामं असतात, म्हणजे इकडे जायचं, तिकडे जायचं, तर ती सगळीच कामं इथे करायचं चाललंय. तर आज आम्ही चाललोय, मावस बहिणीच्या मुलीला बाळ झालंय, तर तिच्याकडे ती बाळाला बघायला चाललोय आम्ही. आणि सोबत इकडे माझी आजी. माझ्या आजीला ना व्हिडिओ किंवा फोटोची खूप आवड आहे, त्याच्यामुळे तिला कॅमेरा चालू केला, तिने लगेच पदर बिदर घेतला. तर म्हटलं चला आता ब्लॉगमध्ये आजीला घेऊ. आई कर, सगळ्यांना हाय कर, असं कर. आणि सोबत इकडे माझी मावस बहीण आहे आणि मम्मी आहे आणि प्रिशू बसली आहे मम्मीकडे. सो चला, जाता जाता दोन तीन इकडे देवस्थान पण आहे, म्हणजे कुलदैवत आहे, तर तिकडे पण जाणार आहे आम्ही दर्शनाला. तर पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला ते पाहायलाच भेटेल. सो ब्लॉग अजिबात स्किप करू नका. गावाकडचे ब्लॉग खरं तर खूप छान असतात, कारण इकडे ना म्हणजे जे बाहेरचं वातावरण आहे तेच खूप छान असतं. तर ब्लॉग कंटिन्यू पहा. इकडच मी इकडे राहते ना इकडे खेड सिटीमध्ये, तर इकडे बरेचसे लोक जे असतील माझ्या कॉन्टॅक्टमध्ये बरेचसे लोक, तर त्यांना माहिती आहे. इकडे इकडे ना कनेरसरची यमाई आहे, तर ते बरेच लोकांचं कुलदेवी म्हणजे कुलदेवी आहे ती. तर आम्ही तिकडे जाता जाता रस्त्यावरती लागतं कनेरसर, तर देवीचं दर्शन करायला आलोय. तरी इकडच्या आजूबाजूचे जेवढे काय गाव आहेत ना, म्हणजे बऱ्याचशा लांबपर्यंतच्या गावापर्यंतची ना ही देवी जी आहे ती कुलदेवी आहे. तर माझी पण हीच कुलदेवी. तर जाता जाता रस्त्यावरतीच ही देवी लागते, तर म्हटलं चला दर्शन घेऊन जाऊया, कारण जास्त काही येणं होत नाही इकडे. इकडे बाहेर सगळे स्टॉल लागलेले आहेत ओटीचे, देवीचं जे काही सामान आहे ते इकडे घेण्यासाठी स्टॉल आहेत. मी तुम्हाला ना आता आतमध्ये गेल्यावरती यमाई देवी आहे, ती देवी दाखवते. इथे ताट वगैरे घेतले, म्हणजे ओटी भरायला घेतले. वर्षातून एकदाच येत असतो आपण, त्याच्यामुळे मग मी म्हणजे ज्या वेळेला येईल ना त्यावेळेस देवीची ओटी वगैरे भरत असते, कारण नंतर काही येणं वगैरे होत नाही आपलं.
25 का 30 आहे. मी पण काल पाहिलं नाही, गडबडीतच होतं काल. आजही गडबडीत होती जरा बाहेर आलो.
थोडीशी गर्दी होती, पण छान असं देवीचं दर्शन झालं. आणि आता मी तुम्हाला दाखवते इथे पुढेच ना सगळेजण जसं मी तिकडे काळूबाईला गेलेली तिकडे पण ना सुवासिनी जेवायला घालतात ना, तर ही जी देवी आहे ना ही पण नवसाला पावणारी, म्हणजे बरेचसे लोक नवस करतात आणि ते पूर्णही होतात. तर इकडे पण ना बरेचसे लोक म्हणजे नवस फेडायला येतात आणि इथे सुवासिनी म्हणून जेवायला घालतात. तर इकडे पाठी दिसते माझ्या, तिकडे सगळं सुवासिनी जेवायला घालायचा कार्यक्रम चालू आहे. आणि आम्ही बाहेर पाया पडून आलो, तर एका काकीने आम्हाला पण म्हणजे बोलवलं की सुवासिनींचं जेवण आहे, कोण नाही आमच्याकडे जेवायला, तर तुम्ही या. तर आता आम्ही तिघीजणी होतो, मम्मी, मी आणि म्हणजे माझी मावस बहीण सायली. तर मग म्हटलं चला आता कोण नाही आहे त्यांच्याकडे आणि सुवासिनीचा मान हा चांगलाच असतो, तर त्यांच्याकडे सुवासिनी नव्हत्या, तर त्याच्यामुळे त्यांनी तिथे जेवायला बोलवलंय. तर चला तिथे म्हणजे जेवण करतो, म्हणजे आपल्यालाही थोडंसं पुण्य भेटेल आणि त्यांचाही नवस आहे तो काही जो पूर्ण होईल. सगळ्या सुवासिनींना जेवायला बसले. तिकडे पाठीमागे दिसतंय सगळे नवस केलेले परडी असते ना तिथे सगळ्या सुवासिनी आहेत. तर इकडे बसलोय आम्ही सगळेजण जेवायला. मस्त असं पुरणपोळीचं जेवण आहे. झालं? पाया पड प्रिशू. देव बाप्पा.
आता बाळाला झोपवा ना पाळण्या तुम्ही.
थांब ना, आता बाळाला तर बघू दे आतमध्ये. बाळ झोपले का?
हा, नाही असं नाही.
प्रिशू मावशी हसते बालपण. तुला मावशी आवडली का? मावडे आणि मी आवडली का तुला आजी? हा? तुला आजी आवडली का आजी?
पाळणा चांगला आहे, बाळाला झोपायला पाळणा.
ए, आता ये ना. गादीचं घे ताई. आई, तिला लय बाळ आवडतं माहिती का?
नाही नाही, टाकू नाही, आज पहिल्यांदाच नाही आता.
टाकेल, टाक.
टाक ना, टाक ना.
अगं, हे का नाही केलं?
Happy birthday madam.
Thank you. Wish you a very, very happy returns of the day. ए, तुझं मला माहिती आहे. आणि तुझं मला काय योगायोग आहे, आपण बरोबर चाललेलं आहे.
मावशी, तुझ्या
ताई, एकच टक लावली ते म्हणते की आजी माऊली, झोपलं?
माऊली, माऊ
ऐक ना, ते म्हणते झोपवलं. ते म्हणते आजी आली पण मला पाळण्यात घातलं पण. मग त्याला झोपायचं. तुझ्या बारीक आहे का आता?
त्याला झोपायचं पाळण्यामध्ये.
कसं वाटतंय तुला? मस्त वाटतंय? आता छान झोप हा.
पाटील आहे तो, पाटील.
पाटील, हा, त्याला झोपायचं ते नाटक करायचं. आजोबा.
पप्पाला बोलवते का त्यांनी?
आजोबा, आजोबा.
नको नको, राहू दे.
घ्या.
नको नको.
घ्या हो. नंतर दाखवू.
तुझ्यासारखं दिसतंय ना?
नाही.
मग?
पप्पासारखं जायचंय. मामा तुला फटकीन बघ. काय काय बाबू?
ए बाबू. स्वरांश.
आली तुला?
चला याच्यात. चला याच्यात.
नको आहे, वापस दुकान खाली. बाबाच्या पाळणा आहे, बाबाच्या बाळाच्या हे छोट्या बाळा झोपणार आहे तो.
तिची सासू येणार आहे, पोर येणार आहे अजून.
मी आले असते.
माझ्या तुला बस आवड आहे.
मी आले असते मग ती पण आली असती. पण मी नव्हते मग ती पण नाही आली.
आता तो होतो.
मी तुला म्हणलं होते का नाही आपण जाऊ म्हणून?
तेव्हा लय राग आला होता.
बोलू दे का माझी अशी बोलायचं. थांब ना, थांब. तो गडगड बाबा आला. हे नको येऊ, नको येऊ. हा इकडे बस.
जा जा.
तू म्हणतो फिल्टर.
अरे, फोटो नाही काढते होते.
मला तर पुरीच कर जास्त नाही तर मग कामाची टेन्शन.
जमणार थापीच्या तोंडावर एका.
बाप्पा, बाप्पा, देव बाप्पा.
फोटो नाही काढत आहे ब्लॉगर साठी बाहिनीला.
काय झालं? हा?
हळूहळू डबल स्पीड मध्ये.
आता आपल्या आपल्या इकडे पुढच्या वर्षी कोणतं लगीन नाही?
बाबाचे.
कोणचं काढायची?
काका, बाबा, मामा, दीदी,
काय बाबा?
नाना, बाबा.
आता येणार आहे.
सकाळी बाळाला म्हणलं त्या मम्मीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दे.
हा. आपल्या घरी, आपल्या घरी.
जा जा.
मावशी बाई.
Happy birthday, happy birthday dear Pooja, happy birthday to you.
आई, तू कोण आहे बाळाची? तू बाळाची कोण आहे?
बाळाची पणजी.
हा. खापर पणजी. मावशी, तू?
पणजी.
बोल. आणि तू? ही आजीबाई, ही बाळाची आई आणि हे बाळ. इथे बसल्यात ह्या पाच पिढ्या. ताईच्या इथे ना मस्त असं जेवण वगैरे झालं, मस्त पाहुणचार केला आणि त्यानंतर ना जाता जाता इकडे आम्हाला रस्त्यामध्येच रांजणगावचं, म्हणजे रांजणगाव लागतं, रांजणगावमध्ये गणपती आहे, तर इथे आम्ही चाललो आहे गणपतीचं दर्शन करायला.
मोदक घेतले का हो? घेतले. घेतले ना रेशमाने.